नमस्कार मित्रांनो, सारं काही तिच्यासाठी 14 सप्टेंबर प्रोममध्ये निशी म्हणते, सर प्लीज जाऊ द्या. आता मेघना अपेक्षेने निशीकडे बघायला लागते. नीरज म्हणतो, निशी, तिने तुला एवढा त्रास दिला तरी तू तिची बाजू घेतेस? निशी म्हणते, सर त्या तुमच्या आई आहेत आणि जाऊ द्या ना आता. नीरज मेघनाला म्हणतो, बघितलंस माझी गावंढळ बायको काय बोलली? तू लिटरली तिला टॉर्चर केलंस तरी ती तुझा विचार करते. पण मेघनाचा माज अजून पण कमी होत नाही. निशीचे काही उपकार नको म्हणून ती म्हणते, इन्स्पेक्टर साहेब चला. आता मात्र मेघनाला कुणीच थांबवत नाही, पण चारूला मात्र खूप पश्चाताप होत असतो. पण खोत मनाने एवढे चांगले असतात की ते चारूचा गुन्हा पोलिसांना काय सांगत नाही. पण हे सगळं बघून चारूला स्वतःची लाज वाटते आणि मेघनाला घेऊन जात असलेल्या पोलिसांना ती म्हणते, थांबा. हे ऐकून मेघना अपेक्षेने बघायला लागते आणि सगळे शॉक होऊन चारूकडे बघायला लागतात. तुम्हाला काय वाटतं, चारूच्या गुन्ह्याची शिक्षा तिला पण व्हायलाच पाहिजे का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.